नमस्कार, Anvee collectionमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी थोडंसं डिफरंट वेगळं पैठणी कलेक्शन पोस्ट करते. खूप सुंदर कलर आहेत त्याच्यामध्ये, सुंदर म्हणजे सुंदर, क्वालिटी बेस्ट आहे आणि युनिक कलर आहे. जे रिअली लागतात तेवढेच आहेत, नाही असं नाही, पण या डिझाईनमध्ये तर खूप सुंदर दिसतात, तसेच मी पोस्ट करते आहे. खूप दिवसांनी लाँग व्हिडिओ पोस्ट करते, जास्तीत जास्त शॉर्ट्स पडत आहेत. थोडं टाईम कमी असल्यामुळे नाही करायला मिळत, एडिटिंग करायला मिळत नाही, पण आपल्याकडे खूप सारे कलेक्शन आहेत. तर या साडीचं एक खासियत आहे, एक आत्ताची पोस्टिंग आहे, म्हणजे आत्ता जस्ट लॉन्च झालेली साडी आहे पैठणी. आणि सेकंडवाला जो व्हिडिओ म्हणजे सेकंडवाले फोटो आहेत ना, ते जरा ओल्ड म्हणजे एक वर्ष आधीचे पोस्टिंग आहे, म्हणजे एक वर्ष आधीचं त्याचं ट्रेंडिंग साडी होती ती. आत्ता सध्या पुन्हा व्हायरल साडी आहे ती. त्याच्यामध्ये जो ब्लॅक आणि स्काय ब्ल्यू कलर आहे तो व्हायरल आहे, तो जास्तीत जास्त सेलिंग होते म्हणून तो पोस्ट करते. संक्रांती येते त्यासाठी बेस्ट कलर आहे ब्लॅक त्याच्यामध्ये म्हणून. आणि एक लास्ट म्हणजे एक सांगते की तुम्हाला ऑनलाईन पेमेंट नाही करायचं आहे. याच्यामध्ये असणार आहे only and only cash on delivery. Cash on delivery म्हणजे तुम्ही पार्सल घरी आल्यावरती पैसे द्यायचे आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही फक्त साडीचा एक स्क्रीनशॉट पाठवायचं कलरचं आणि तुमचा टोटली पूर्ण ॲड्रेस पाठवायचा आहे, फुल ॲड्रेस. आणि तुम्हाला बुकिंगसाठी फक्त मेसेज टाका की बुक करा म्हणून. प्राईस तुम्हाला सांगण्यात आहेत, प्राईस 1500च्या, मी फिक्स प्राईस नाही सांगत आहे, पण 1500च्या आतमध्ये कन्फर्म प्राईस आहे दोन्ही साड्यांची. त्याच्यामुळे फास्ट बुकिंग टाकायची आहेत. लिमिटेड स्टॉक असणार आहे, स्टॉक खूप कमी आहे, त्याच्यामुळे लगेच संक्रांती येते, संक्रांतीला तुम्हाला वेळेत साडी पाहिजे असेल तर पहिलाच जो ब्लॅक कलर पोस्ट केला आहे सेकंड कलेक्शनमध्ये मोर पैठणीमध्ये, सुंदर कलर आहे, सुंदर म्हणजे खूप सुंदर दिसतो, म्हणून लगेच बुक करायचं आहे. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे. कुठलेही तुम्हाला असं वाटेल की हे मीशोचे प्रोडक्ट्स असेल, फ्लिपकार्टचे प्रोडक्ट्स असेल, अमेझॉनचे प्रोडक्ट्स असेल किंवा वेगळ्या शॉपिंग ॲपचे प्रोडक्ट्स असतील, असे नाही आहेत. डायरेक्ट वेंडर थ्रू प्रोडक्ट आहेत आपले हे. कॅश ऑन डिलिव्हरी सर्व्हिस देत आहेत ते लोकं, म्हणून मी कॅश ऑन डिलिव्हरी ठेवलेली आहे. खरं म्हणजे माझ्याकडे cash on delivery service available नाही आहे, ओन्ली ऑनलाईन सर्व्हिस आहे. पण जो हा ब्रँड आहे, हे जे वेंडर आहेत ते येवल्यावरून खास आहेत, त्यांचं शॉप आहे येवल्यामध्ये आणि ते आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी सर्व्हिस देत आहेत. फक्त लिमिटेड डिझाईनसाठी, लिमिटेड कलरसाठी, लिमिटेड पीससाठीच कॅश ऑन डिलिव्हरी सर्व्हिस आहे.
तर फास्ट बुकिंग करायची आहे, कुठलाही डिलिव्हरी चार्जेस वगैरे घेतला जाणार नाही आहे. आणि लास्ट प्राईस सांगते, 1500च्या आतमध्ये सगळ्या साड्यांची प्राईस आहे. तर फास्ट बुकिंग करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.